सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडीच्या विकासासाठी भरघोस निधी मिळाला आहे. FRP कायद्यात बदल केल्यामुळं आधी 2013-14मध्ये 1700 रुपये असलेला भाव आज 3150 इतका आहे. त्यामुळं लोकांना, शेतकऱ्यांना काय हवं आहे ते देण्याचं काम आपलं सरकार करत असल्याचं खासदार Shreekant Shinde यांनी शिरोळमध्ये सांगितलं. एकनाथजी शिंदे साहेबांच्या रूपानं लोकांच्या जीवाची पर्वा करणारा नेता आपल्याला मिळाला आहे. शिंदे साहेब पुरात कोल्हापूरला आले आणि बचाव कार्य केल्याचं त्यांनी सांगितलं. इर्शाळवाडी दुर्घटना घडली तेव्हाही शिंदे साहेब दुर्घटनास्थळी गेले आणि बचाव कार्य केलं. आजही काहीही झालं तरी शिंदे साहेब धावून जातात असं त्यांनी सांगितलं. आज कोल्हापूर जिल्ह्यात मोठमोठ्या योजना आल्या असून केंद्र आणि राज्य सरकारकडून आपल्या मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी मिळावा यासाठी धैर्यशील माने यांनी पाठपुरावा केला. आज इथं काही नेते आहेत जे केवळ श्रेय घेण्याचं काम करतात, पण त्यांच्याकडून मागील 5 वर्षाचा हिशोब मागितला पाहिजे असं शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री 18-18 तास काम करतायत, त्यामुळेच आपल्याला सरकार सोबत उभं राहायचंय. आज ज्येष्ठ नागरिकांना मोफत ST प्रवास, महिलांना सवलतीत प्रवास देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं असून त्यामुळेच जो काम करतो त्याच्या पाठीशी उभं राहण्याची गरज शिंदे यांनी व्यक्त केली.